कोल्हापूरचे खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र krishnaraaj mahadik हे सोशल मीडियावर चांगलेच लोकप्रिय आहेत. ते एक सोशल मीडिया influencer असून आपल्या दैनंदिन आयुष्यातील व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. कृष्णराज यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. विशेष म्हणजे या चॅनलमधून मिळणारं उत्पन्न ते गरजू आणि गरीब लोकांना मदतीसाठी वापरतात. त्यामुळे आजपर्यंत त्यांची ओळख सोशल मीडिया influencer आणि समाजसेवक अशीच होती. मात्र आता त्यांच्या आयुष्यात एक नवा टप्पा सुरू झाला आहे. कोल्हापुरात krishnaraaj mahadik यांनी राजकारणात एंट्री केली आहे. krishnaraaj mahadik हे कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील राजकारणी आहेत. त्यांच्या घराण्याची राजकीय परंपरा जुनी आहे. आता ते भाजपच्या तिकिटावर कोल्हापूर नगरपालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. हीच निवडणूक त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात ठरू शकते. पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी त्यांना निवडणूक लढवण्याचा सल्ला दिला असून यासाठी पूर्णपणे तयार असल्याचं krishnaraaj mahadik यांनी सांगितलं. krishnaraaj mahadik हे प्रभाग क्रमांक तीन महाडिक कॉलनी आणि रुईकर कॉलनी परिसरातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्या दोन वर्षांपासून ते याच भागात सामाजिक काम करत आहेत. त्यांचे अनेक सोशल मीडिया उपक्रमही याच परिसरातून सुरू असतात. नगरसेवक झाल्याशिवाय शहराच्या समस्या समजत नाहीत, म्हणूनच मी प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढतोय असं krishnaraaj mahadik यांनी सांगितलं. दरम्यान आज शक्ती प्रदर्शन करत krishnaraaj mahadik यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ही महापालिका निवडणूक त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा मजबूत पाया ठरणार आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी congress चे आमदार satej patil यांनी दिलेल्या कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं या घोषणेची शहरात मोठी चर्चा सुरू आहे. तर ही घोषणा देणारेच लोक अनेक वर्ष महापालिकेत सत्तेत होते, मग त्या काळात कोल्हापूरचा अनपेक्षित विकास का झाला नाही असा सवाल krishnaraaj mahadik यांनी congressला विचारला आहे. कोल्हापूरसाठी खरा आणि सकारात्मक बदल हवा असेल तर केंद्र आणि राज्यात सत्तेत आलेल्या नेतृत्वाच्या पाठिंब्याने काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देणं गरजेचं आहे असं मत देखील krishnaraaj mahadik यांनी व्यक्त केलं आहे.